Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
खंडणीखोर पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सरवर खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल. कापड व्यावसायिकाला 3.75 लाखांसाठी ब्लॅकमेल करून दिली खोटी बातमी. भाजपाच्या माजी आमदाराला 1 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सरवर भिंगार पोलीस ठाण्यात आणखी एक खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. कापड व्यावसायिक अकीब उर्फ अतिक मोहम्मद शेख यांनी फिर्याद दिली असून 3.75 लाख रुपयांसाठी त्यांना ब्लॅकमेल करून खोटी बातमी प्रसारित केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. आतिक शेख आणि बॉक्सर यांची ओळख झाल्यानंतर काही दिवसानंतर भैया बॉक्सर याने आतिक शेख यांना फोन करून, तुम्ही काय धंदे करतात हे मला माहिती आहे, या सर्व धंद्यांची माहिती मी माझ्या चॅनलवरून प्रसारित करेल. बातमी प्रसारित करायची नसेल तर मला 3.75 लाख रुपये दे, अन्यथा बातमी करून समाजात बदनामी करेल, अशी धमकी दिली. यानंतर आतिक शेख यांनी इस्माईल दर्यानी यास 30,000 रुपये दिले. मात्र पैशाची चटक लागलेल्या इस्माईल याने पुन्हा आतिक शेख यांना राहिलेल्या 3,45,000 रुपयांची मागणी केली आणि तो चालवत असलेल्या एका यूट्यूब चॅनलवरून आतिक शेख यांच्या विरोधात खोट्या बातम्या देऊन त्यांची बदनामी केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.